नमस्कार अटल मत नूज मदे आपले स्वागत आहे कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यांच्या उप बाजारपेठ लाड सावंगी चौकात लाड सावंगी करमाड हायवे लगत असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय श्री हरिभाऊ बागडे नाना महामहिम राज्यपाल राजस्थान यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा अठरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाला लाडगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या हितासाठी व प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी हक्काच्या बाजारपेठेचे मुहूर्त आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी रोवण्यात आली या सुवर्ण क्षणाचे परिसरातील सर्व ग्रामपंचायत विविध विकास सोसायटी लोकप्रतिनिधी नागरिक शेतकरी व्यापारी साक्षीदार म्हणून उपस्थित होते या कार्यक्रमाला माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे फुलंबरी मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण जिल्हा उपनिबंधक तथा विभागीय सहनिबंधक समृद्ध जाधव चेअरमन विकास विकास विविध विकास सोसायटी लाडगावचे विजय काडे लाडगावचे सरपंच सौ मीरा रमेश शिंदे आदी मान्यवरांची उपस्थिती होती कार्यक्रमाचे निमंत्रक कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगरचे सभापती डॉक्टर राधाकिसन बापू पठाडे सचिव विजय सिरसाट उपसभापती मुरलीधर चौधरी यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते उपबाजार पेटेमुळे जिल्ह्यातील विकासाला एक नवी चालना मिळेल व शेतकऱ्याचा माल रास्ता भावात विकला जाईल या उप बाजारपेठेमध्ये आधुनिक सेवा सुविधा पेट्रोल पंप भाडे बाजारपेठेत असतील असे सभापती बापू पठाडे यांनी सांगितले कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीचे छत्रपती संभाजीनगरचे सभापती माननीय श्री डॉक्टर राधाकिसन बापू पठाडे व सर्व संचालक मंडळांनी उपस्थित शेतकऱ्यांचे अधिकाऱ्यांचे पदाधिकाऱ्यांचे महिलांचे आभार मानले जर कोणा माणसाला द्यायचं असेल तर ते सगळं कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे मतदार होते त्या मतदारांना कारण या बाजार समितीवर आपला माणूस निवडून यावा आणि ती सुधरावी हे माझ्या मनात खूप वर्ष यायचं पण आमचं पॅनलच उडू द्यायचं नाही आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या संस्थेचा विकास झाला आता आपण बघितलं या कृषी उत्पन्न बाजार समिती ही तशी पूर्वी संभाजीनगर तालुका फुलंबई आणि फुलताबा असं एकत्रित एक होती आणि ती एकत्रित एक असताना सुद्धा आम्ही त्या सगळ्या निवडणुका पाहिल्यात आणि त्यावेळेला सुद्धा कधी एखाद्या दोन तीन माणसं आमचे निवडून यायचे रावसाहेब पाटील दांडगे एकदा आले पण पाटील आले शसराव गायकवाड आले असे यायचे आणि ते सुद्धा तिथे आपली चांगली बाजू मांडून आपण जरी कमी असलो तरी चांगल्या गोष्टीला पाठिंबा द्यायचे आणि जी गोष्ट पटत नाही तिला विरोध करायचे विरोध केला तरी आमचं कोणी मनावर नव्हतं करतो आपल्याला पटले नाही ते चांगलं नाही म्हणून विरोध करायचे ते, ते संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं लाडसांगी इथे उप बाजारपेठ निर्माण करण्याचा जो संकल्प केला आणि तो संकल्प आजच्या एक महूर्त योगावर आज याचा शुभ हस्ते ज्यांच्या शुभ हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले राजस्थानचे राज्यपाल महामहीम बागडेसाहेब सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब या विभागाच्या आमदार सन्माननीय अनुराधादाई चव्हाण अनेकही मान्यवर या ठिकाणी येणार होते पण काही कॅबिनेट मिटिंग असल्यामुळं ते येऊ शकले नाही ते म्हणजे आपले माननीय मंत्री साहेब माननीय मंत्री सावे साहेब माननीय डॉक्टर कराड साहेब माननीय आमदार विलाजी भुमरे साहेब मान्य आमदार संजयजी केनेकर मान्य आमदार नारायणजी साहेब माननीय खासदार डॉक्टर काळे साहेब मान्य आमदार सत्यजी साहेब सर्वच मान्यवर या ठिकाणी येणार होते पण कॅबिनेट मिटिंग असल्यामुळं काही येऊ शकले नाही परंतु या ठिकाणी या लाडसांगी परिसर परिसरासाठी या भागातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी आपण अकरा एकर जमीन घेऊन या ठिकाणी उपबाजारपेठ उभारतो आहे ही बाजारपेठ अत्यंत लाडसांगी म्हणजे एक व्यापारी केंद्र आहे आणि हे लक्षात घेऊन या परिसरातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या भागामध्ये आपण चांगलं पायाभूत सुविधाचं मार्केटची उभारणी करणार आहोत या ठिकाणी प्रथम आपण जनरल शॉपिंग सेंटर पूर्ण मार्केट यार्डला कंपाऊंड पेट्रोल पंप आडत गाळे त्या ठिकाणी फ्रूट मार्केटचे गाळे भाजीपाला मार्केटचे गाळे या ठिकाणी दोन वेअरहाऊस आपण घेणार आहोत या ठिकाणी शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्याच्यासाठी तो माल विक्रीसाठी दोन शेलालची उभारणी करणार आहोत अशी एकूण आपण पंधरा कोटीच्या पुढं या ठिकाणी विकास कामं करणार आहोत आणि साधारण ही कामं वर्ष दीड वर्षामध्ये स्वनिधीमधून आपण पूर्ण करणार आहोत म्हणून या भागातील शेतकरी असेल व्यापारी असेल स्थानिकांना इथं रोजगार मिळण्यासाठी शेतकऱ्याला पूर्वी या ठिकाणाहून माल नाशिकला घेऊन जावा लागायचा कधी नागपूर असेल मुंबई असेल परंतु या ला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी समृद्धी मार्ग केल्यामुळं या भागातील जाण्याचं दळण दळणवळणाचं साधन हे प्रामुख्यानं हा प्रश्न सुटलेला आहे समृद्धीचा विषय असा की आपण संभाजीनगरमध्ये मध्यस्थी आपल्याला नागपूर तेवढंच आहे मुंबई पण तेवढंच आहे म्हणून इथला जो माल निघणार आहे एक हे ट्रान्सपोर्टिंग शिफ्टिंग मार्केट या ठिकाणी तयार होणार आहे आणि याचा माल वेगवेगळ्या राज्यामध्ये जाण्यासाठी जो मार्ग समृद्धी महामार्ग झाला त्याचा अत्यंत फायदा शेतकऱ्याला व्यापाऱ्याला होणार आहे आणि त्याच्यामुळं ट्रान्सपोर्टिंगचा खर्चही कमी होणार आहे आता यापूर्वी शेतकऱ्याला माल न्यायचा नाशिकला न्यायचा नागपूरला न्यायचा ट्रान्सपोर्टिंग खर्च वाढायचा आता इथं या लाडसांगी नगरीमध्ये या ठिकाणी बाजारपेठ उभा राहती आणि म्हणून या पंचकृषीतील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी खूप महत्त्वाची मदत होणार आहे तसेच या भागातून एक मोठा हवे गेलेला आहे चौका लाडसांगी आणि करमाड हे बायपास सन्माननीय बागडेसाहेब आमदार असताना हा यांनी मं नानाने मंजूर केला जवळपास तीनशे कोटी रुपयाचं हे रस्त्याचं काम या ठिकाणी आपण आहे प्रगतीपथावर हो आहे कॉन्क्रीट रोडचं आहे म्हणून ह्या भागातील सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी शासनानं वेगवेगळ्या योजना दिल्या बाजार समितींना पुढाकार घेऊन या ठिकाणी मार्केट उभारते आणि हे सगळं काम आमचे सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय बागडे नाना आणि सन्माननीय अनुराधाताई चव्हाण सन्माननीय दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि भविष्यातही जनतेने आम्हाला ही काम करण्याची संधी दिली भविष्यातही जनता आमच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं येणाऱ्या पूर्ण शेतकऱ्याचं व्यापाऱ्याचे सगळे मान्यवर सोसायटीचे चेअरमन असतील सरपंच असतील त्यांचे सदस्य असतील सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आपल्या पत्रकार बंधूचं या ठिकाणी मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत करतो धन्यवाद परिसर जो आहे त्या परिसरामध्ये मोसंबीचं उत्पादन मोसंबी हे या ठिकाणी आता पूर्वी डाळिंब असेल मोसंबीनंतर डाळींब आलं डाळींबनंतर आता टमाटा येतो टमाटा किंवा परिसरासाठी हा म्हणून तयार होतोय आणि आज टमाट्याच्या उत्पादनामधून आमच्या भागातील शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळत आहे अनेक वेगवेगळे शेतकरी पाहिलं तर खूप ह्या भागातील सदन आहे हुशार आहे की त्यांना कळतं आहे काय पिकं घेतले पाहिजे परंतु या ठिकाणी मार्केट होणं गरजेचं होतं आणि ते काम आपण हाती घेतलं ते वर्षभरामध्ये आपण पूर्ण करू वर्ष दीड वर्षात याच्यात तीळ मात्र शंका नाही मी पुन्हा आपल्या सगळ्याचं शेतकरी वर्ग असेल व्यापारी असेल लोकप्रतिनिधी असेल आणि पत्रकार असेल सगळ्याचं या ठिकाणी मनपूर्वक मी स्वागत करतो धन्यवाद